ऑनलाईन रमीच्या नादात एका तरुणानं ना चौऱ्याऐंशी लाख रुपये जयकुमार जाधव हा तरुण लाख रुपये कर्जाच्या डोंगराखाली सरकार सावकाराकडे गहाण ठेवली मात्र सुदैवानं जयकुमारच्या मित्रानं त्याला गेमच्या नादातून बाहेर काढले आता तो रिअल इस्टेटचा व्यवसाय करतोय दरम्यान शासनानं ऑनलाईन रमी सारख्या तात्काळ बंदी आणावी अशी मागणीही त्यानं केली फायदा <tinyak> नुकसान हो, नुकसान होत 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 आणि ह्याला मी एवढा आहारी गेलो की माझ्या घरची बागायती शेती सुद्धा मी एका सावकाराकडे घाण ठेवून त्याच्यावरती मी पैसे घेतले त्याच्यानंतर माझ्या घरची गाडी एक कॉर्पिओ गाडी होती ती गाडी सुद्धा मी एका सावकाराकडे घाण ठेवून मी ते त्याचे पैसे बी आता गुंतून गेलो आणि मला ते एक म्हणजे एखाद्याला कसा आजार होतो तशा पद्धतीच मला ते व्यसन लागलं होतं